चला आता पटपट झाडझूड करतो, रांगोळी टाकतो, तेवढंच सुनबाईला आधार होते. मग सविताच्या घरी जातो.
शांताबाई, चल ना, मजूर निघून राहिला ना.
सोन्याची माय, तुला हाव तर म्हटलं नाही, पण पाहतो मी वेळेपर्यंत. तू काही काळजी नको करू, नाही तर तुला बाई देतो मी. बस.
पाय शांताबाई, काय आहे तर. चल, निघाल्या बाया.
सांग माय, हाव तर म्हटलं गेले, जाऊन पाहतो पुष्पाच्या घरी. थांब, भात रांगोळी काढतो.
शांताबाई, शांताबाई हो, कुठे गेली हो शांताबाई? आली, आली.
माय बाई, कौशल्याबाई नाही का? काय म्हणत होती कौशल्याबाई?
शांताबाई, चल ना, कोणता ब्राह्मण आहे ना त्या ओळखीचा, तू सांगस मला त्या दिवशी. चल ना मग आज.
कौशल्याबाई, भात मी रांगोळी काढली, पुष्पाच्या घरी जातो आणि तिकडच्या तिकडून त्या घरी येतो. आज मला जाच लागते रिंकूसाठी, तू बी सोबत चल जा मग.
ठीक आहे शांताबाई, ये जो मग घरा ऐकून, मी वाट पाहतो बरं.
हा हा, येतो येतो. पाय बरं बाई, कामच काम आहेत सगळे. चला आता पटकन रांगोळी काढतो आणि घरातलं काही झाडझूड करतो.
चल बाई, आज सोमवार आहे, आज तर माझं व्रत आहे. राजाजी झोपेलच आहेत अजून, झोपू दे बिचाऱ्या माणसाले. राणीचा लय मोठा सदमा बसला, म्हणून माणूस 2-3 दिवसापासून गुमसुम गुमसुम करायला आहे. नाही तर पहिले तर मिठ्ठू सारखा बोले माणूस. अरे, आजपासून तर मला ड्युटी बी जॉईन करायला लागते. सोमवार आहे ना आज. नाही नाही नाही, देवा महादेवा, खूप चांगले दिवस येऊन राहिले आता. जाऊ दे, नवऱ्याच्या काही नांदी लागत नाही, आपोआप सरळ होते. सविता, बरोबर ओळखलं ते, राणीचा झटका बसला, बरोबर आहे. किती म्हणतो पण मी भुलूनच नाही राहिलो. काय करू, सवय पडता पडता पडून जाईन. किती मनाला आवर घालतो, पण राणीचाच विचार येते मनात. राजाजी, उठा ना, ड्युटीवर नाही जा लागत काय? आज तर बापा दिवस निघाला तर झोपेलच आहे. हा सविता, उठलो उठलो. बनव बरं चहा बनव. सविता, मी ऐकलं आता तू ड्युटी ड्युटी, कायची ड्युटी ड्युटी करस? ऑफिसमध्ये अकाउंटंटचं काम भेटलं मला, आजपासून जॉईन करतो मी. तुले अकाउंटंटचं? कुठेच आहे? आणि तुला येते काय? पाहिजो, फोतरी करशील, कंपनीचा मालक धक्के मारून हाकलून देईन नाही तर. राजाजी, हे स्वतःला हुशार समजणं सोडून द्या तुम्ही. तुम्हीच हुशार नाही आहे, तुमच्या आसपासचे लोक बी लय हुशार आहेत बरं, फक्त दाखवत नाहीत ते. स्वतःच पाहिजे बरोबर करजा ऑफिसमध्ये काम, नाही तर सगळं गुतून गुतून टाकसान. येईन हाकलून द्यायची पाळी तुमच्यावरच. आणि आता असं बोललं तर बोललं माझ्याबद्दल, आता अजिबात असं बोलायचं नाही. चहा देतो मी, बाकी काही लागलं तर बाई सांगून द्या एखादी करायला. आई कुठे गेली आई? थांब मी आईला सांगतो कुठे करते काय करते तर, नसते आफत आणि नाही तर इले काय येते भेंड. आई कुठे गेली आई?
राजा इथून कुठून आला तू?
बाहेरच्या दरवाज्यातून आलो. आई ही सविता काय म्हणते, कोणतं ऑफिस जॉईन केलं म्हणते, अकाउंटंटचं काम भेटलं. आई नवा वर्ग शिकेल आई, ते येते का तिले काही?
राजा तुला माहित आहे काय नवा वर्ग शिकेल, ऍडमिशन केली तिनं, तिचं ग्रॅज्युएशन होऊन राहिलं आता. आणि कोण तुला वाटते तुला येत नाही काही? आजही तुला सांगतो, तुझ्यापेक्षा हुशार आहे ते घरांनी, माहित आहे? मेचे डब्बे करते ते, लेकरं सांभाळते, घर सांभाळते, आम्हाला सांभाळते, अजून काय करावं लागते तिले? आणि तू काय करता?
मला माहित आहे तूही असंच म्हणशील. पा तुमचं तुम्ही काय आहे तर. आई
सविता काय झालं तुले?
तुमच्या पोराला समजून सांगून द्या, दुसऱ्याची फोतरी करणं म्हणजे काय असते तर. आणि चहा दे आणि पाणी दे, माणूस की न वागसान तर देतो म्हणा सगळं, नाही तर काहीच देत नाही. बाई सांगा म्हणा एखादी. चला तयारी करतो आहे मी.
मला माहित आहे सविता, तू चिडवते तुले आणि तू चिडतो, याची अक्कल पाहिजे जरा, कसं बोला बायकोले, कधी पाहिजे तर बेइज्जती करते. बरोबर बोलतो म्हणा तू त्याले, बोलत जाय अशीच. चल आता रांगोळीचं ठेवतो, पुष्पाच्या घरी जातो, पाठवून देतो पुष्पाले, आणि सविताच्या घरी जातो, ब्राह्मणाच्या घरी जायले. मग रिंगूच्या घरी जायला लागेल ना दुपारी सांगायला तारीख.
आई कुठे गेली आई? मनीषा 100 वर्ष आयुष्य तिले. मी विचारच करून राहिली ती मनीषाच्या घरी जाऊन या एक चक्कर म्हणून. ते कोणच्या देखून सविताच्या घरी जावा. त्या बाबाला सांगितलंच मी सकाळी. आज म्हटलं मी पोरीच्याच घरी चालली. काय झालं मनीषा, खुशीत वाटून राहिली तू? नाही नाही आई, खुशीत कायची, तुला सांगायला चालली मी. माझ्या जेठानीचा आई पाय मोडला, 2-3 दिवस झाले. ये जो ना तो पायाले, बिस्किटचे पुडे सफरचंद जे लागलं ते घेऊन ये जो. येशील नाही? बाय बाय, काय नाही मोडला हो पाय. आई आता सांगता येते काय घरातल्या घरांनी पडलीस.
एवढं काही लागलं नव्हतं, पण फ्रॅक्चर आहे. येशील ना मनीषा? पाहून घे, तुझ्या बदला घेतला देवानं. कसं तुला तिने हिरीत लोटलं होतं पाय. येतो येतो, थांब नाही म्हणा, मग प्लॅनिंग अलगच आहे. कशी सरळ नाही होत ना ते. पाय म्हणा तो गंमत पुढे. चल आई, येतो मी. मनीषा बेटा, आली कशी आणि चालली मी? तुला सांगायला चालली आई, मोबाईल नव्हता ना मापाशी म्हणून. मनीषा बेटा, कसं काय चालू आहे आता? पाणीपुरीचा धंदा आला म्हणते जवळ बुवानं. चलते पाणीपुरी? तू काहीच काळजी करू नको आई, मस्त आता पाणीपुरीचा धंदाही चालते आणि मी स्ट्रॉंग झाली आई आता. किती दिवस दबत राहशील, किती दिवस भेट राहशील आई? ठीक आहे मनीषा, येतो मी संध्याकाळी. मनीषा सांगेल आली येतो म्हणून पाहिले काही पाय मोड्यांदी मनीषाचा तर हात नाही. चल जाऊन पा लागेल संध्याकाळी मला काय आहे आणि काय नाही तर. हिंडतं ना म्हणा गावांदी दुकानात याची सोसून राहिली पाणीपुरीचे. थांब म्हणा, असे लोक येतील तुले पाहिले सगळ्या मोल्यांती बोंब करतो ते. पाय तुटला, पाय तुटला, पाय मोडला, पाय मोडला. फटकशीन फटकशीन नाही कुठे तू.
मनीषा कुठे गेली? मनीषा सकाळी सकाळी ठीक आहे ना सगळं?
हा शांता काकू, सगळं ठीक आहे. पण शांता काकू, एक नाराजी आहे तुमच्यावर.
कोणती मनीषा?
तुम्ही माझ्या जेठानीचा पाय मोडला तरी पायाले ना आले बिस्किटचा पुडा घेऊन. नाही, तुम्हाला आज पायाला याच लागेल. किती वेळा नाव काढलं माझ्या सासूनं. मै भावजाईनी आली, मै भावजाईनी आली पायाले. मी बिमार पडले की येत असते. शांता काकू, ये जा ना दुपारी पायाले माझ्या जेठानीले.
नक्की येईन मनीषा, आता मला घरी आहे, मी आता पुष्पाच्या घरी चालली, येतो मी दुपारी.
ठीक आहे शांता काकू. पाय म्हणा तू आता दुकानात आता नावही नाही काढशील आणि घरी तुले लोक पाहायलाच पाहायला येतील आणि त्या जखमेवर मीठ टाकतील. आता माय सुलोचना, त्याचं हिरीत लोटलं होतं देरानीले. पाय माय, देव घर बसलाय तुले शिक्षा देऊन राहिला हो सुलोचना. अशाच म्हणतील मला लोक तुले. थांब तू, चल पटकन जातो स्वयंपाक खोलीत, माहित नाही झालं पाहिजे कोणाले. जमलं, शांता काकूच्या घरात जायचं काम नाही पडलं, शांता काकू रस्त्यातच भेटली. मनीषा, आण ना, दे ना चहा लवकर, किती वेळची बसेल आम्ही. ओ मनीषा. सुलोचना ताई, आवाज दिला काय? आवाज दिला काय? घसा बसला ना मग आवाज देऊ देऊ भल्ली करतो लोकांसमोर. मी सेवा करतो जेठानीची, बसल्या जागी आणून देतो. एक घंटा झाला दात घासून, पण चहा नाही आणला त्या माझ्यासाठी. कुठे गेलती तू? सुलोचना ताई, दार धावून आली ना बाहेरचं, आवाज येते काय? आणतो ना, एक कप सोडून दोन कप चहा आणतो तुम्हाला. सुलोचना ताई, सगळं सेवा करतो मी तुमची, तुम्ही फक्त जाग्यावर नका उठू. हं? पाहिजे किती खुश झाली तू, माया पाय मोडला तर का?
त्या चेहऱ्यावर तर असं वाटून राहिलं माझ्या दुसरा पाय मोडला पाहिजे असं वाटते तुले. खरं सांग, वाटते ना? नाही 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 सुलोचना ताई, तुमचा विचार असा करीन काय मी? सांगा, तुम्ही जरी माझा विचार केला मनीषाने हिरीत लोटून मारून टाकायचा, पण मी नाही विचार करणार तसा सुलोचना ताई, हे लक्षात ठेवा तुम्ही. तुमच्यात आणि माझ्यात लय फरक आहे. तुला काय वाटते, तुला मी लोटून दिलं काय? नाही नाही नाही, ते देवाले माहीत काय आहे तर. थांबा, मी चहा आणतो. हे तर माझ्यापासून बरोबर उगवून घेऊन राहिली धीरे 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 धीरे.
वहिनी, काय झालं वहिनी? कोण तुम्ही आवाज देऊन राहिले मगापासून? मनीष आली, मनीष आली नाही काय चहा घेऊन?
कुठे कुठे पप्पू? कोणी नाही मला विचारपूस करत. जेवली बी नाही रात्री मी. शंकर तर बायकोची काळजीच नाही, पण घरातलेले कोणालाच नाही. तुम्ही बी जे जाऊन बसता दिवसभर तर बस, काही तुम्हाला बी वहिनीची काळजी नाही काहीच.
नाही नाही वहिनी, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही. सगळ्या घरालेच वहिनी तुमची काळजी आहे. मनीषाला सांगितलं मी काल, वहिनीची काळजी घे म्हणून, वहिनी लवकर बरी झाली पाहिजे.
काही नाही पप्पू, तुम्ही जवळ असले की बरं वाटते मला. थांबा ना पप्पू, तुम्ही जाऊ नका ना दुकानांदी, बसा ना मापाशी, लय बरं वाटते. शंकर इकून आले की तिकडे जातात, बसा बसा करतो, मला हे काम आहे मला ते काम आहे, असेच जातात, कोणी बसत नाही मापाशी. बसा ना तुम्ही.
वहिनी, कामच एवढं झाले वहिनी, रिकामा टाइमच नाही आहे. आता तुम्ही म्हणता तर बसतो वहिनी, पण तुम्ही म्हणसान आज दुकान बंद करा, गिरायके सगळे फटकून जाईन वहिनी, दुकानात तर जाच लागेल. सांगा मला काय ना तुमच्यासाठी मी, तुम्ही म्हणसान ते आणतो.
नाही पप्पू, मला काहीच नाही पाहिजे, मला फक्त तुम्हीच पाहिजे. पप्पू हात सोडा पप्पू, माझा पप्पू माझा हात दुखते पप्पू, सोडून दे माझा हात.
वहिनी तुम्ही तर हात धरला माया.
हे घ्या चहा.
सोडा वहिनी हात, मी तुम्हाला चहा देतो ना.
पप्पू जा तुम्ही दुकानाची तयारी करा, मी देतो चहा.
आण मनीषा, मी देतो वहिनीला चहा, माझ्या हातचा चहा पाहिजे म्हणते.
पण मी तर बनवला हा. जा मग, तुमच्या हातचा पाहिजे ना, तुम्ही बनवला ना.
वहिनी थांबा, एकदम मसालेदार चहा बनवून आणतो तुमच्यासाठी. थांबा मनीषा, तू पिऊन घेतो, आलोच मी.
सुलोचना ताई, हे शोभते का तुम्हाला? हा, दिराचा हात धरणं, चहा बनवून मागणं, तुमचे गुण जात नाहीत काय? पप्पू इकडे या लवकर, इकडे लवकर या.
काय झालं वहिनी?
हे पा पा तुमची बायको किती भांडून राहिली माझ्यासोबत. पा मला चक्कर येऊन राहिली पप्पू, या या लवकर, हात हात धरा, हात धरा पप्पू.
मनीषा जायचे काम करतो, आलोच मी.
पाय पाय किती हरामखोर आहे पाय. आता बरं वाटते तिले. थांब म्हणा तू आता, असं तुला खायला देतो मी जमालगोटा टाकून की तू बसली नाही पाहिजे, अशी संडासातच थांबली पाहिजे. थांब तू आता, तो इलाज करतो मी तुझ्या. थांबा थांबा पप्पू, मी आणतो चहा बनवून, एकदम सुपर.